चला तर मग आज बनवूया आपण चिकन चिली. चिकन चिली बनवण्यासाठी आपण हे बघा सर्व साहित्य कापून ठेवलेलं आहे. मोठं मोठं कापून घ्यायचं आहे. आता आपण घेतलं इथे ठेवलेलं आहे कॉर्नफ्लॉवर, सोया सॉस आणि चिली सॉस. हे सगळं साहित्य आपण रेडी करून ठेवलेलं आहे. बघा चिली सॉस घेतलेला आहे. 1.25 किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून वगैरे घेतलं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातली, 10 ते 15 पाकळ्या आपण लसूण घेतला आहे, तेवढाच आपण अद्रक घातलेला आहे. आणि आता हे आपण गॅसवर उकडायला ठेवूया. आपण अर्धं कच्चं उकडून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. पाणी जास्त घालायचं नाही, आम्हाला पातळ करायचं आहे भाताबरोबर खाण्यासाठी, म्हणून ते त्यात जास्त पाणी घातलेलं आहे. तर बाजूलाच आपण एका कढईमध्ये 4 चमचे तेल घेतलेलं आहे. 10-15 पाकळ्या पुन्हा आपण लसूण घातलेला आहे, तेवढाच आपण अद्रक घालून परतून घ्यायचं आहे. तर छान असं परतून झाल्यानंतर त्याच्यात आपण घालणार आहोत 1 चमचा लाल तिखट. तर लाल तिखट घालून झाल्यानंतर आपण छोटा चमचा आपण घेतलेला आहे धना पावडर, त्याच्यात अजून घेतो आहे आपण जिरा पावडर आणि थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. आणि हा छान मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. तर आपण आता हळद घातलेली आहे, छान असं मिक्स करून घेऊया हा मसाला. 10 ते 15 हिरव्या मिरच्या मधून कापून घालायच्या आहेत त्याच्यामध्ये. तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर तुम्ही अजून घालू शकता. याच्यात 1 ते 1.5 चमचा आपण सोया सॉस घातलेला आहे. पाव चमचा आपण घालतोय व्हिनेगर. सगळं अंदाजे घातलेलं आहे. हे बघा 2 चमचे आपण घातलेलं आहे चिली सॉस, 2 चमचे घालत आहोत आपण टमॅटो सॉस. तर हा मसाला छान परतून घ्यायचा आहे. 1 छोटा चमचा गरम मसाला घातलेला आहे. तर छान असा हा मसाला परतून घ्यायचा. आणि 2 चमचे आपण इथे कॉर्नफ्लॉवर पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि उकडलेलं चिकन आपण आता ह्या मसाल्यात घालणार आहोत. हे बघा उकडलेलं आहे चिकन, पूर्ण उकडायचं नाही, थोडंसं कच्चं ठेवायचं. थोडीशी कोथिंबीर घालून पुन्हा त्याच्यामध्ये सर्व चिकन घालून छानपैकी हलवून घ्यायचं आहे. मसाला त्याला लागेपर्यंत छान परतवत राहायचं आहे. लगेच आपण त्याच्यात भाज्या वगैरे घालायच्या नाही, कारण मसाला शिजला पाहिजे. एकदा भाज्या कापलेल्या घातल्या की त्याला पाणी सुटणार, त्याच्यानंतर मग तो मसाला कच्चा राहू शकतो. तर आपण आधी मसाला छान शिजवून घ्यायचा आहे. वरून आपण घातलेले आहे थोडीशी कांद्याची पात. कांद्याची पात घालून थोडंसं आपण झाकून शिजून घ्यायचं आहे वाफेवरच. त्याच्यानंतर आपण घालतो टमॅटो, ढोबळी मिरची, कांदा मोठा मोठा कापून घेतलेला आहे, तुम्ही बघतच असाल. आणि त्याच्यानंतर आपण घालणार आहोत कांद्याची पात. हे बघा अशी.
आणि थोडीशी कोथिंबीर पण घालणार आहोत. तर हे छान आता मिक्स करून घ्यायचं आहे. खूप सारा चिकन आहे, 1 किलोच्यापेक्षा जास्त आहे, त्यामुळे आपण भाज्या पण भरपूर घातलेल्या आहेत. हे बघा, वरून कोथिंबीर घातली आणि छान आता मिक्स करून घ्यायचं आहे. किती सुंदर कलर आलेला आहे, तुम्हाला दिसतच असेल बघा, किती मस्त वाटते, लाल, हिरवं, पिवळा, तर खूपच छान वाटतंय. तर तुम्हाला सुकं बनवायचं असेल तर तुम्ही त्याच्यात पाणी घालायचं नाही, कारण चिकन उकडलेलं आहे आणि भाज्या घातल्यावर त्याला पाणी सुटतं. तर तुम्ही असंच वाफेच्या पाण्यावर झाकून शिजवून घेऊ शकता. पण आम्ही करत आहोत भात किंवा चपातीबरोबर खाण्यासाठी, म्हणून जे चिकन उकडलेलं पाणी त्यात आम्ही घातलेलं आहे. हे बघा, याच्यामध्ये मेजरमेंट बरोबर दाखवलं नाही, कारण की आम्ही अचानक बनवत होतो आणि बाजूला व्हिडिओ काढत होते, त्याच्यामुळे अंदाजे सगळं घातलेलं आहे. तरी मी तुम्हाला सांगत आहे. तर अंदाजे तुमच्या चवीनुसार मीठ घालून घ्या. आता याच्यामध्ये 2 मोठे चमचे आपण चिली सॉस घातलेला आहे, पुन्हा पाऊण चमचा व्हिनेगर घातलेला आहे, 1 ते 1.5 चमचा पण घातलेला आहे सोया सॉस आणि 4 चमचे घातलेला आहे टमॅटो सॉस. 2 चमचे घातला तरी चालेल, जास्त आंबट नको असेल तर, कारण आपण त्याच्यात आंबट टमॅटो पण घातलेले आहेत. हे बघा, पाणी घालून आपण छान मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण जे ह्याचं पाणी केलेलं आहे ना, कॉर्नफ्लॉवरचं पाणी, ते सुद्धा आपण त्यात घालून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. ते घालताना दाखवायचं राहिलं. ते बघा, शिजून झाल्यानंतर हे बघा घट्ट झालेलं आहे. आता आपला रेडी आहे चिकन चिली, कारण आम्ही सुकं नाही केलं आहे म्हणून ते असं दिसत आहे. तर तुम्हाला कसं वाटलं?